काही चटपटीत आणि भजी खायचे शौकीन असाल तर आजची recipe खास तुमच्यासाठी, कारण की आज मी आपल्याला नेहमीपेक्षा वेगळे आणि मस्त मजेदार भजी बनवून दाखवणार आहे. मग तुम्ही याला पार्टी snacks मध्ये किंवा लहान सहान भुकेच्या वेळी नाश्ता म्हणून सुद्धा खाऊ शकता. तर ही भजी बनवण्यासाठी इथं मी एका भांड्यात बारीक चिरलेला एक लहान कांदा, चिरलेली थोडी हिरवी कोथिंबीर, अर्धा लहान चमचा चाट मसाला आणि अर्धा लहान चमचा चिली फ्लेक्स घेतलंय. आता यात उकडलेला एक बटाटा खिसून घेऊ. तर इथं लहान खिसणीनेच बटाट्याला खिसून घ्यायचं आहे आणि असं खिसून घेतल्यानंतर सोबतच चीज पण खिसून घेऊ. तुम्ही चीजचं प्रमाण कमी किंवा जास्त वापरलात तरी चालेल. इथं मी दोन वड्या खिसून घेतल्या आहे. आता यात अगदी थोडंसं मीठ टाकू, कारण की चीजमध्ये पण मीठ असतं, त्यामुळे कमीत कमी वापरायचं आणि व्यवस्थित मिसळून मिश्रण बनवूया. तुम्ही पाहू शकता की आपलं मिश्रण बनवून तयार आहे. आता याला थोडा वेळ इथंच सोडू आणि हे चिली चीज भजी बनवण्यासाठी नेहमीच्या मिरच्या न घेता अशा कमी तिखट मोठ्या मिरच्या घ्यायच्या आणि त्यांना असं साधारण एक इंचाच्या तुकड्यामध्ये कट करून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही यांना मधून एकच कट मारून भरलेल्या मिरचीसारखं सुद्धा बनवू शकता. तर असं कट केल्यानंतर चमच्याच्या किंवा सुरीच्या साहाय्याने आतील बिया काढून घेऊ, जेणेकरून थोडंफार जो तिखटपणा आहे तो कमी होईल आणि यात आलू मसाला पण व्यवस्थित भरता येईल. हे पहा, असं बिया काढल्यानंतर यात आपण आलू चीजचा बनवलेलं मिश्रण भरून घेऊ. तर मिरचीच्या आतमध्ये बसेल तितकं व्यवस्थित दाबून दाबून सारण भरायचं आहे. इथं मी तुम्हाला एका तुकड्यामध्ये भरून दाखवत आहे. तुम्ही याच पद्धतीने पूर्ण भरून अशा एखाद्या प्लेटमध्ये ठेवून द्या आणि पुढची तयारी करेपर्यंत फ्रीजमध्ये ठेवायचं. मग नंतर एखाद्या भांड्यात एक लहान वाटी बेसन आणि सोबतच जवळपास तीन चमचे तांदळाचं पीठ व अर्धा लहान चमचा आलं लसणाची पेस्ट टाकूया. मग नंतर अर्धा लहान चमचा जिरं, चवीपुरतं मीठ, चिमूटभर खायचा सोडा आणि दोन चिमूट हळद टाकून थोडं थोडं पाणी टाकत आपण नेहमी भजीसाठी जसं मिश्रण बनवतो अगदी तसं बनवून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारचं मिश्रण हवंय. आता आपण भजी बनवूया. त्यासाठी मी इकडं अगोदरच तेल गरम करायला ठेवलं होतं. तर सुरुवातीला अगोदर तेल चांगलं गरम करायचं आणि मिरचीचा एक एक तुकडा बेसनच्या मिश्रणात व्यवस्थित कोट करून तेलात सोडून घ्यायचं आणि सोडल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम टू स्लो ठेवून तळून घ्यायचं आहे, कारण की आतली मिरची पण नरम झाली पाहिजे. तसे याला फ्राय होण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, पण डार्क ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्या. तुम्ही पाहू शकता की सुरुवातीला टाकलेले चांगले फ्राय झाले आहेत, म्हणजे की भजी तयार झाली आहे. तर याला तुम्ही टोमॅटो केचप बरोबर किंवा हिरव्या चटणीसोबत खा, खायला मस्त चटपटीत लागतात. ज्यांना भजी खायला आवडतं ते तर खूप आवडीने खातील. तर चला मग पुन्हा भेटूया एका नवीन recipe सोबत.